सर्वजण सुखी राहावे त्याचा संकल्प आहे. सर्वेत्र सुखिन संतु सर्वे संतु निरामय. साधू कुठलाही असू द्या, जगाला सुखी करण्याचा संकल्प करतो. आळंदीमध्ये माझे ज्ञानोबाराय संकल्प करतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माय तया पंढरपुरा. येणाऱ्या एकोणीस तारखेला माझ्या ज्ञानोबरायच्या पालखीचं प्रस्थान आहे. आपण सर्वांनी आळंदीला या. का ज्ञानोबरायांनी जगाच्या कल्याणासाठी सोळाव्या वर्षी समाधी घेतली. तुकोबारायांनी बेचाळीसाव्या वर्षी जगत कल्याण करून वैकुंठ गमन केलं देवाबरोबर. नाथांनी जगत कल्याणाचं कार्य झाल्यानंतर समाधी जलसमाधी घेतली. साईबाबा इथं बसले, त्यांनी जगासाठी काहीतरी केले. लक्षात ठेवा, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकार्य. म्हणून संस्कार विसरू नका. संस्कार जर विसरले तर तुम्हाला एक दिवस संस्कार करायला कोणी राहणार नाही. लक्षात येतंय का माझं बोलणं? तुम्ही जर संस्कार विसरलात तर तुमच्यावर संस्कार करायला कोणी राहणार नाही, ते अंधसंस्कार असेल. एक आता संस्था निघाली चक्रवार साहेब, लाकडं त्यांनीच आणायची, कडबा त्यांनीच आणायचा, सुतळी त्यांनीच आणायची, खांदेकरी त्यांनीच आणायची, लाकडं त्यांनीच घेऊन जायचं त्यांनीच, खांद्यावर गाडगं घेऊन फिरायचं हा त्यांनीच, राग भरून न्यायची त्यांनीच, दहाव्याच्या दिवशी गंगेवर जायचं आणि चप्पी पुन्हा करायची. कोण म्हणलं मनोहर महाराजांना? एक लक्षात ठेवा, संस्कार विसरू नका. संस्काराला तुम्हाला उणीव राहील. आणि भारतीय संस्कार जगाला आदर्श वाटतात आणि आपल्याला दुसऱ्याचे वाटतात. म्हणून प्रतिभाताईनं आपलं जीवन सर्वोच्च पदावर उभं केलं, पण भारताचा सन्मान डगमगू दिला नाही. म्हणून तुम्ही मोठे व्हा, पण आपल्या संस्कृतीला विसरू नका. तर अजामिळ वाईट बघतो आणि वाईट बघितल्यामुळं चुकीचा झाला. शेवटी एक दिवस वेश्यागामी झाला, आई वडील त्रस्त झाले, बाजेवर पडला, यमदूत आले, लेकराचं नाव घेतलं, त्याच्यातून त्याला सुटका मिळाली. म्हणला लेकराच्या नावामुळं जर भगवंतानं मला तारला असेल तर भजन केलं पाहिजे. सप्तम स्कंदामध्ये प्रल्हाद चरित्र येतं. सप्तम स्कंद तृतीय स्कंदातून प्रकट होतो आणि बघता बघता त्या ठिकाणी प्रल्हादासाठी भगवान नरसिंह प्रगट होतात खांबातून. हिरण्याक्ष फाटला, मला दिवसा मरण नको, मला रात्री मरण नको, मला सजीवाकडनं मरण नको, मला निर्जीवाकडनं मरण नको, मला घरात मरण नको, मला दारात मरण नको, सगळ्या वरदानाचं रक्षण केलं. हिरण्यकश्यपू फाटला. प्रल्हादानं सांगितलं माझ्या बापाची अधोगती होऊ नये. तेव्हा भगवान नरसिंह म्हणले, प्रल्हादा तुझ्यासारखा भगवत भक्त ज्या कुळात जन्माला येतो त्या कुळाच्या बेचाळीस कुळ्या उद्धरून जातात, तुझ्या बापाची काळजी करू नको, अंतष्टी कर. भगवान नरसिंह जंगलात निघून गेले. नवम स्कंदामध्ये तीन कथा आहे, बटू वामनाची, समुद्र मंथन लीला आणि गजेंद्र उपाख्यान. दशम नवम स्कंद चोवीस अध्यायाचा आहे. अष्टम स्कंदामध्ये या तीन कथा आहेत. नवम स्कंद चोवीस अध्यायाचा, बारा अध्यायामध्ये रामाचं चरित्र आहे. दोनच मिनिटात चरित्र ऐकू आणि पुढे जाऊ. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकम अक्षरम पुंसा महापातक नाशनम वर्णनमर्थ संगानम रसानम छंदसामपि मंगलानांच कर्तारो वंदे वाणी विनायको भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिनो याभ्याम इनान पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वरम वंदे बोधमय निमित्तम गुरुं शंकर रूपिणम यमाश्रितो हि वक्रोपि चंद्र सर्वत्र वंद्यते सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणो वंदे विशुद्ध विज्ञानो कविवर कपिशरोद्भव स्थिती संहार कारणिम क्लेशारिणीम सर्वश्रेयस्करीं सीतां नतोहम राम वल्लभाम यन्माया वशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादि देवासुरा यत् सत्वादमृसैव भाति सकलं रज्जो यथा हि ब्रह्म यत्पादफलिमवम्बोधिति सर्वतं वंदेहम तमशेष कारण परम रामाख्यमेशं हरिं नाना पुराण निगमागम संमतम यद रामायण निगदितं क्वचिदन्यतोपि स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबंधमति मंजुल मातनोति. बोलो रामचंद्र भगवान की. राजराजा इंदुमती या दोघांच्या पोटी दशरथ, दशरथाला तीन राण्या, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, तीन राण्याला चार मुलं, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. गुरुग्रही गेले, वशिष्ठाबरोबर परत आले. विश्वामित्रानं राम लक्ष्मण नेले. जाताना ताटिकेचा वध, सुबाहु मारीचाचा बंदोबस्त, अहिल्याचा उद्धार, गंगेची पूजा, जनकाच्या दरबारातलं धनुष्य तोडलं, सीतेनं रामाच्या गळ्यात माळ पाडली. अयोध्येमध्ये निरोप आला, लक्ष्मण सर्व भावंड घेऊन दशरथ राजा आले. रामाबरोबर सीता, लक्ष्मणाबरोबर उर्मिला, भरताबरोबर मांडवी, शत्रुघ्नाबरोबर श्रुतकीर्ती. लग्न सोहळा पार पडला. अयोध्येत आले, रामाला राज्य द्यायचं ठरवलं. मंथरेनं बुद्धी कैकेयीची बिघडली. राम लक्ष्मण सीता वनवासात. पहिला मुक्काम तमसा नदी, दुसरा मुक्काम शृंगवीरपूर, गंगा पार चित्रकूटावर पोहोचले. कथा बदल. सुमंत अयोध्येत आले, दशरथ राजा गेला, भरत शत्रुघ्नाला आणलं, दशरथ राजाचा अंतविधी केला, वैभव घेऊन भरत चित्रकूटावर गेला. चित्रकूटावरून भरताला परत राम तेरा वर्षे चित्रकूटावर राहिले. चौदाव्या वर्षा दंडकारण्यात आले. शूर्पणखा आली, शूर्पणखेचं कान काटलं, ती रावणाकडे गेली. रावण मारीच मामाला घेऊन आले. शेवटी सीता चोरून नेली. हनुमंतानं सुग्रीवानं मैत्री झाली, जाऊन सीतेचा शोध केला. लंकेवर सर्व सैन्य गेलं, रावण संपवला आणि राम अयोध्येत आले. जय जयकार झाला. बोलो रामचंद्र भगवान
भगवान की जय.
मी जय म्हणणार, तुम्ही श्रीराम म्हणायचं. आपला अयोध्येत राम सिंहासनावर बसलेला आहे. सर्वांनी दोन्ही हाताच्या मुठी आवळा. मी जय म्हणणार, तुम्ही काय म्हणायचं? श्रीराम. सर्वांनी जय. काय उपवास आहे का आज? जरा मोठ्यानं म्हणा जय. ना ना ना, येशीवर दरोड आहे की. सर्वांनी जय जय जय.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
राम राजा झाले अयोध्येत, आनंदाला पारावर नाही. देवकी वसुदेवाचं लग्न. राजो आने दो आप सबको. देवकी वसुदेवाचं लग्न, लग्नामध्ये विघ्न, विघ्नामध्ये आकाशवाणी. देवकी वसुदेवाला कैदेत ठेवलं आणि भगवंताचं स्वागत सर्व देवता करू लागल्या. स्वागतम.
सुस्वागतम शरणागतम कृष्ण.